नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय. तर 17 मे 2024 शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बघा, बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, पहिली बातमी आहे, राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच मंचावर, शिवाजी पार्कात होणार भव्य प्रचार सभा. 17 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवतीर्थावर सभा घेणार आहेत. दरम्यान मोदीच्या सभेला मनसे प्रमुख राज ठाकरे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली. नंतरची न्यूज बघा, मोदीच्या सभेत कांद्यावरून गोंधळ, नाशिकच्या भाषणात तरुणाची घोषणाबाजी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची पिंपळगावमध्ये सभा पार पडली. मात्र या सभेत गाजला तो कांदा प्रश्न आणि त्यात तरुणाचं घातलेलं गोंधळ. त्यामुळे आता राजकारणही रंगू लागले. त्यामुळे हा कांदा कुणाला रडवणार हे पाहायचं. नंतरची न्यूज बघा, यंदाचा गाळप हंगाम संपला, किती टन साखर उत्पादन? हंगाम अखेर आता 110 लाख टन साखर उत्पादन झाले आहे. अंदाजापेक्षा 20 लाख टनांनी जास्त साखर उत्पादन झाले आहे, अशी माहिती वेस्ट इंडियन शुगर मिल असोसिएशनचे विस्मा अध्यक्ष बी. बी. ठोंबरे यांनी दिलेली आहे. नंतरची न्यूज बघा, वीज वाहिन्यांवर झाडे कोसळल्याने कल्याण डोंबिवलीचा वीज पुरवठा खंडित. मान्सूनपूर्व वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसात गुरुवारी संध्याकाळी कल्याण डोंबिवली शहरात अनेक मोठी झाडे वीज वाहिन्यांवर कोसळली. त्यामुळे कल्याण डोंबिवली शहराच्या अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. नंतरची न्यूज बघा, खेड हवेलीतील शेतकऱ्यांना लागली लॉटरी. बघा काय झाले, हवेली आणि खेडमधील 15 गावांसाठी 541 कोटी रुपये जिल्हा प्रशासनाने निश्चित केले आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनाला वेग आला आहे. नंतरची न्यूज बघा, घाटकोपर फलक प्रकरण, सार्वजनिक हिताला बागल देत रेल्वे प्रशासनाकडून परवानगी, महापालिकेचा दावा. सुरक्षिततेच्या कारणास्तव महापालिकेतर्फे केवळ 40 फूट रुंदी आणि उंचीचे फलक लावण्यासाठी परवानगी दिलेली जात आहे. याउलट रेल्वे प्रशासन मात्र महापालिकेच्या रस्त्यावर आणि पदपथावर फलक लावण्यासाठी परवानगी देत असल्याचा दावा महापालिकेने केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, CSMT फलाट विस्तारासाठी 15 दिवसाचा ब्लॉक. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस फलाट क्रमांक 10-11च्या विस्तारीकरणाचे काम शेवटच्या टप्प्यात आले असून त्यामुळे लोकल आणि मेल एक्सप्रेसचे वेळापत्रक बदल केलेला आहे. नंतरची न्यूज बघा. मुंबई, कोणत्याही नवीन जाहिराती फलकांना तूर्तास परवानगी नाही, पालिका आयुक्तांचे स्पष्ट आदेश. नागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देऊन त्याचबरोबर शहराला बकालपणा येणार नाही अशा रीतीनेच यापुढे जाहिरात फलकांना परवानगी दिली जाणार आहे. नंतरची न्यूज बघा. घाटकोपर दुर्घटनेतील दोषी जाहिरात कंपनीचे आणखी 8 फलक दादरमध्ये. घाटकोपरमध्ये जे दुर्घटनाग्रस्त फलक उभारणाऱ्या जाहिरात कंपनीचे जे तब्बल 8 फलक दादर परिसरात आहेत. इगो मीडिया या कंपनीचे 8 फलक दादरच्या टिळक पुलावर परिसरात आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. घाटकोपरचा तो अपघात नाही तर होर्डिंग दुर्घटनेवरून देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेवरून राजकीय वातावरण तापलं असून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. उद्धव ठाकरे यांच्या सरकारने सदर होर्डिंग उभारण्याची परवानगी दिलेली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.